ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या चरित्रलीला. एकदा दासगणूंनी ईशावास्य भावार्थ बोधिनी लिहायला घेतली. त्यात त्यांना मध्येच अडले, काही केल्या समजेना. पूर्णातून पूर्ण काढल्यावर पूर्णच कसे शिल्लक राहते हे काही केल्या समजेना. शिर्डीला बाबांकडे आले तर बाबा म्हणाले, तुझ्या शंकेचे निरसन काकांचे मोलकरीण करेन. दासगणूंना ती थट्टा वाटली, पण काही न बोलता घरी परत आले. दुसऱ्या दिवशी पहाटे दासगणू साखर झोपेत होते तर मंजू स्वरात गाण्याची लकेर ऐकू आली. त्यामुळे खडबडून जागे झाले. बाहेर आले, पाहिले तर एक फटकूर नेसलेली मुलगी भांडी घासता घासता नारंगी साडीचे गाणे म्हणत होती. त्यांनी चौकशी केली, ही कुणब्याची पोर कुणाची? त्यांना समजले, ही काकांची मोलकरीण आहे. स्वतः तर फटकूर नेसलेली, पण नारंगी साडीचे गाणे सुस्वरात गात होती. पोटभर खायला नाही, अंगाला ल्यायला धड वस्त्र नाही, अंगावर चिंधी, पण नारंगी साडीने हर्षनिर्भर झाली होती. दैन्यावस्था पण मनाची रंगेल वृत्ती. ते पाहून दासगणूंना बाबांचे शब्द आठवले. त्यांनी मोरेश्वरांना सांगून तिला चांगली जरीची साडी दिली. दुसऱ्या दिवशी तिने ती साडी नेसली, फेर धरले, खूप खेळली. पुन्हा दुसऱ्या दिवशी ती साडी साठवणीत ठेवून तेच फटकूर नेसली, पण मन खिन्न नाही. आधीही तिचे मन तेवढेच आनंदी. साडी मिळाल्यावरही तोच आनंद, साडी ठेवून पुन्हा फटकूर घातल्यावरही मन त्याच आनंदाच्या स्थितीत. त्यात बदल नाही, तीच स्थिती कायम. असमर्थपणे फाटके लेणे, समर्थपणे तैसेची करणे, त्या नाव दैन्य संपन्नपणे मिरविणे, भावने गुणे सुखदुःख. हे जग हा सगळा ब्रह्माचा पसारा. ब्रह्म पूर्ण, त्यातून हा जगाचा पसारा झाला, तोही पूर्ण. पूर्णापासून उद्भवले म्हणून पूर्णच. पूर्णातून काढले तरी ब्रह्मामध्ये फरक काहीच पडला नाही, ते पूर्णच राहिले. प्रत्यक्षात ते काढले नाहीच, ते ब्रह्म सर्वव्यापी. त्याला कोण आणि कुठे काढणार, कुठे ठेवणार? मूळ ब्रह्म पूर्ण, काढलेले जगही ब्रह्म आणि उरलेले तेही ब्रह्मच. एकच ईश सगळीकडे भरलेला. मी माझे हे दवडले की त्याचा अनुभव येतो. पोरीचे दैन्य हा ईश्वरी अंश, फटकूर साडी त्याचाच अंश, दाता देय दान हेही त्याचाच अंश.
त्यागपूर्वक भोग भोगले, कशाचीही अभिलाषा न ठेवता वाट्याला आलेले प्रारब्ध साक्षीभावाने भोगून संपवले तर ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते याचा नक्कीच अनुभव येतो. दासगणूंना बाबांची वाणी आठवली. काकांची मोलकरीण तुझ्या शंकेचं निरसन करेल. बाबांची समजून सांगण्याची रीत न्यारी. काकांच्या मोलकरणीकडून त्यांनी दासगणूंना ब्रह्मज्ञान दिले, सर्व ज्ञान दिले. दासगणूंचे शंका निरसन झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.